नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण प्रोटीनयुक्त सोयाबीनची चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. विशेष म्हणजे यासाठी खास असा आज आपण मसाला तयार करणार आहोत, त्यामुळे सोयाबीनची भाजी अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनली जाते. ही भाजी तुम्ही ऑफिस डब्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवून देऊ शकता. चला तर रेसिपी सुरू करूयात. सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी मी ते एक लिटर इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात. त्यानंतर इथे मी शंभर ग्रॅम सोयाबीनचे बारीक वडे घेतलेले आहेत, तर याऐवजी तुम्ही इथे मोठे सुद्धा वडे वापरू शकता. वडे घातल्यानंतर त्याला थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून हे वडे असेच आपण अर्ध्या तासाकरता भिजत ठेवूयात. हे वडे भिजत आहेत तोपर्यंत आपण इकडे लागणारा मसाला बनवूयात. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये साधारणतः दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेल सुद्धा आपलं हलकंसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. तर हा कांदा आपण अगदी लालसर होईपर्यंत याला चांगलं तेलामध्ये आपण परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला गेला की त्यामध्ये पंधरा ते वीस मी लसूण पाकळ्या तसेच अर्धा इंच आल्याचे बारीक असे तुकडे घातलेले आहेत. आता ते सुद्धा आपण यामध्येच असं परतून घेऊयात. त्यानंतर इथे मी काही खडे मसाले घालणार आहे. त्यामध्ये एक तेजपत्ता, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, चार लवंग, चार काळी मिरी आणि एक वेलची घातलेली आहे. खड्या मसाल्यामुळे भाजीला एक छान अशी चव येते. थोडंसं परतलं गेल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा इतके पांढरे तीळ सुद्धा घालायचे आहेत. तीळ घातल्यामुळे भाजी अगदी चविष्ट अशी बनली जाते. जशी हॉटेलमध्ये तुम्ही भाजी खाता अगदी तीच चव असणारी ही भाजी बनवून तयार होते. त्यानंतर इथे दोन मीडियम आकाराचे टोमॅटो सुद्धा घालायचे आहेत. आता टोमॅटो सुद्धा आपण अगदी मौसूद होईपर्यंत याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता काही मिनिटांमध्येच कांदा, टोमॅटो आणि बाकीचे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित असे परतले गेलेले आहेत. तर इथे टोमॅटो सुद्धा चांगला असा शिजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला आपण थंड करण्यासाठी असाच आपण याला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपल्या इकडे सोयाबीनचे वडे सुद्धा अगदी चांगले असे भिजले गेलेले आहेत. आता आपण हाताने यातील पाणी असं चांगलं पिळून काढायचं आहे. तर यामध्ये पाणी राहिलं तर भाजी अगदी पानचट बनली जाते, त्यामुळे पाणी अगदी व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे. अगदी याच पद्धतीने सर्व वड्यातील पाणी आपण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे मी हे सर्व सोयाबीनचे वडे आहेत त्यातील पाणी चांगलं पिळून घेतलेलं आहे.
आता इकडे आपला मसाला सुद्धा व्यवस्थित असा थंड झालेला आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर जमेल तितकं याला बारीक करायचं आहे. तर आज आपण अगदी स्पेशल असा यासाठी हा मसाला बनवलेला आहे, त्यामुळे भाजी अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनली जाते. तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त असा इथे मसाला बारीक करून झालेला आहे. त्यानंतर इकडे गॅसवरती मी एक मोठी कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये एक पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल सुद्धा आपण हलकंसं इथं गरम होऊन देणार आहोत. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेला हा मसाला घालायचा आहे. मसाला आता तेलामध्ये आपण चांगला परतून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, मसाल्याला अगदी मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण हा मसाला अगदी बारीक गॅसवरती चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मसाल्याला कडेने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये काही कोरडे मसाले सुद्धा घालायचे आहेत. तर सुरुवातीला इथे आपण अर्धा चमचा इतकी हळद घालायची आहे. त्यानंतर मी ते एक चमचा घरगुतीच धने पावडर घातलेली आहे. अगदी मस्त असा याला स्वाद आहे. त्यानंतर इथे दीड चमचा इतकं मी लाल मिरची पावडर सुद्धा घातलेली आहे. तसेच एक चमचा इथे गरम मसाला आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर परत एकदा या ग्रेव्हीमध्ये चांगलं आपण याला मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, या मसाल्यामध्ये हे कोरडे मसाले सुद्धा अगदी व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. आता याला आपण तेल सुटेपर्यंत चांगलं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये भिजवून घेतलेले सोयाबीनचे वडे घालायचे आहेत आणि त्याला चांगलं मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त असे वड्याला मसाला कोट झालेला आहे. त्यानंतर इथे ज्या कढईमध्ये मी मसाला बनवला होता त्याच कढईमध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर आता हे गरम पाणी सुद्धा यामध्ये मी घातलेलं आहे. थोडंसं याला परत एकदा आपण हलवून घेऊयात. आज आपण अगदी नॉनव्हेजची चव असणारी ही मस्त चमचमीत आणि रसरशीत अशी सोयाबीनची भाजी बनवतोय. जर तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही थोडंसं जास्तीचं पाणी यामध्ये घालू शकता, परंतु आज मी ही भाजी ऑफिस डब्यासाठी बनवणार आहे त्यामुळे मी थोडंसं कमीच पाणी घातलेलं आहे आणि थोडीशी ही घट्टसर आणि अगदी सरसरीत ही भाजी मी बनवणार आहे. तर इथे बघू शकता काही मिनिटांमध्ये यातील पाणी सुद्धा अगदी कमी झालेलं आहे आणि वडे सुद्धा आपले अगदी शिजत आलेले आहेत. आता आपण यावरती झाकण ठेवून अजून एक तीन ते चार मिनिटाकरता याला बारीक गॅसवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
झाकण काढल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, अगदी मस्त असा याला कलर आलेला आहे आणि भाजीसुद्धा आपली अगदी व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. आता आपण यावरती बारीक चिरून घेतलेली मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे आणि त्याला परत एकदा थोडंसं आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली अगदी रस्सेदार चमचमीत अशी नॉनव्हेजपेक्षाही मस्त चव असणारी सोयाबीनची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी भाजी मिळते अगदी तीच चव असणारी ही सोयाबीनची भाजी आपली बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही भाजी नक्की बनवून बघा, एकदम मस्त चमचमीत अशी बनली जाते. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी कमी वेळेत होणाऱ्या एकदम मस्त अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.